लक्ष्मणाच्या सुलतानीला जबाब देती जी माती. सह्याद्रीचा सिंह गरजता शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजतो हा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, दया तुला भरली राजा तुला विजला, तळागाळाच्या गणात निढला, गात गणे नाद विजला, गणगणोनी तगत राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा. माननीय राज्यपाल महोदय, माननीय राज्यपाल महोदय, मंत्री पदाची तसेच गुप्ततेची शपथ घेण्यासाठी पदनिर्देशित मंत्री या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांना आपणासमोर शपथविधी घेण्याची परवानगी असावी. सर, आता शपथ घेतील श्री छगन चंद्रभागा चंद्रकांत भुजबळ.
मी छगन चंद्रभागा चंद्रकांत भुजबळ गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखेन. मी महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सत्सत विवेक बुद्धीने पार पाडेन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्वभाव किंवा आकस न बाळगता न्याय्य वागणूक देईन. मी छगन चंद्रभागा चंद्रकांत भुजबळ गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा मंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही.
आणि ही ताजी दृश्य राजभवनामधून शपथविधी सोहळा नुकताच छगन भुजबळ यांचा पार पडलेला आहे आणि नुकतीच त्यांनी शपथ घेतलेली आहे. हा शपथविधी सोहळा आपण थेट ताजे दृश्य पाहतोय. छगन भुजबळ यांनी मंत्रिपदाची शपथ घेतलेली आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये तिसऱ्या मंत्र्याचा समावेश, कॅबिनेटची शपथ आज छगन भुजबळ यांनी घेतली. राजभवनामध्ये छगन भुजबळांचा हा शपथविधी सोहळा सुरू आहे आणि नुकतीच त्यांनी ही शपथ घेतलेली आहे.